कोल्हापुरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भाचीनं पळून जाऊन गावातील एका मुलाशी लग्न केल्यानं बदनामी होईल या भीतीनं थेट लग्नाच्या जेवणात विष मिसळलं. महेश पाटील यांची भाची ही त्याच्याकडे राहण्यास आली होती. तिचे गावातील एका मुलासोबत प्रेमसंबंध होतं. दरम्यान दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मुलीच्या प्रियकरानं मामाकडे जात लग्नाची मागणी केली होती. मात्र मामानं या लग्नाला विरोध करत लग्नास परवानगी नाकारली. त्यामुळे भाचीनं व तिच्या प्रियकरानं पळून जाऊन लग्न केलं. या घटनेमुळे मामा चांगलाच संतापला होता. भाचीनं पळून जाऊन लग्न केल्यानं गावात आपली बदनामी झाली याचा राग मामाला आलेला. त्यामुळे त्यानं भाचीच्या रिसेप्शनच्या जेवणामध्ये विष मिसळलं. जेवणात विष मिसळताना मामाला आचार्यानं पाहिलं. त्यानं त्याला हटकलं व पकडण्याचा प्रयत्न केला. दोघांमध्ये झटापट झाली. यानंतर मामानं आचार्याला धक्का देऊन पळ काढला. ही बाब त्यानं भाचीच्या नवऱ्याला सांगितली. त्यामुळे लग्न मंडपात गदारोळ झाला. भाची प्रियकरासोबत पळून गेल्यावर दोघांचं प्रियकरांच्या घरच्यांनी लग्न लावून दिलं. यानंतर सासरच्या कुटुंबियांनी मंगळवारी गावात दोघांची वरात काढली. यानंतर गावातील एका हॉलमध्ये रिसेप्शनचा कार्यक्रम देखील ठेवला होता. गावातील अनेक पाहुणे या कार्यक्रमात दोघांना आशीर्वाद देण्यासाठी आले होते. त्यांच्या जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. मंगळवारी सकाळी सव्वा अकरा वाजेच्या दरम्यान आरोपी मामानं विषारी औषधाची बाटली घेऊन रिसेप्शन हॉलमध्ये घुसला.